तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम SWARAJ ACADEMY AKOLA या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या सेशनला आपण सुरुवात करूया. बघा, या अगोदर आपण Cell बघितला, सेलची थेरी मांडली होती, ती कुणी मांडली, कशी मांडली, कोणत्या कोणत्या पद्धती घेतल्या, कोणते कोणते संशोधक आले होते, या सर्व घटकांचा अभ्यास केला होता. आता या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहे, पेशी अंगकांचा अभ्यास करणार आहे. कशाचा? पेशी अंगके, बरोबर आहे. लगा इकडे लक्ष द्या, कशाचा अभ्यास करणार आहे? पेशी अंगके. तर बघा, आपल्याला इथे काय दिलेलं आहे, आपल्याला इथे Cell दिलेला आहे. बघा इथं काय असते, केंद्रक. हा काय आपला, हा आपला केंद्रक आहे, केंद्रक हा काय आपला केंद्रक आहे, बरोबर. याला आपण म्हटलं, यालाच आपण म्हणतो न्यूक्लियस. काय म्हणतो याला? न्यूक्लियस, बरोबर का? यालाच आपण म्हटलं न्यूक्लियस. त्यानंतर लक्षात घ्या, हे जे दिसतात ना तुम्हाला स्टार स्टार काढलेले, हे काय, हे तुमचे पेशी अंगके आहेत. काय आहे ते? पेशी अंगके. लक्षात घ्या, हे जे दिसतात तुम्हाला हे काय आहेत? पेशी अंगके. आता प्रत्येक पेशी अंगकाला काही ना काही नाव असते. जसं आपण याला मायटोकॉन्ड्रिया दिलं, इथं काय बघा लायसोसोम्स आहेत, त्यानंतर रायबोझोम्स आहेत, इथं एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे, त्यानंतर व्हॅक्युल्स म्हणजे रिक्तिका असतात. ठीक आहे, या सर्व घटकांची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घ्यायची आहे, बरोबर. काय करणार आहे, सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. मग सुरुवातीला बघा, आपण घेणार रायबोझोम. कोणता घेतला? रायबोझोम्स. मग आता रायबोझोमचं कार्य काय आहे, तर बघा रायबोझोम्स काय करते, प्रथिन संश्लेषणाची क्रिया करते. कशाची करते? प्रथिन संश्लेषणाची क्रिया. मग तुम्हाला विचारलं की प्रथिन संश्लेषणाची क्रिया कोण करते, तर कोण करते? आपला रायबोझोम्स करते. मग संश्लेषण म्हणजे काय? संश्लेषण म्हणजे निर्मिती करते. संश्लेषण म्हणजे काय करते, तर निर्मिती करते, बरोबर आहे. त्यालाच आपण फोटोसिंथेसिस म्हणतो. काय म्हणतो? फोटोसिंथेसिस म्हणतात. लक्ष द्या, रायबोझोम जो आहे हा काय करते, तर प्रथिन संश्लेषणाची क्रिया करते, त्यालाच प्रथिनेची निर्मिती म्हणतात, बरोबर. म्हणजेच काय, तर सोप्या भाषेत म्हणायचं प्रथिने तयार करते. काय करते? प्रथिन तयार करते. मग सर प्रथिनांची आवश्यकता काय वाटली, तर असं समजा की जर आपली बॉडी कशापासून बनली असेल तर आपल्या बॉडीत प्रथिने आहेत. काय आहेत? प्रथिने. म्हणजे हे जर आपली समजा एखादी समजा काही गाडी वगैरे असली तर आपल्या बॉडीचं हे हार्डवेअर जे आहे की नाही, हे म्हणजे काय, प्रथिनांपासून बनलेलं आहे. कशापासून बनलेलं आहे? प्रथिनांपासून बनलेलं आहे, बरोबर. त्यानंतर लक्ष द्या, दुसरा मुद्दा आहे मायटोकॉन्ड्रिया. कोणता आहे रे? मायटोकॉन्ड्रिया. आता कोणी याला मायटोचॉन्ड्रिया सुद्धा म्हणते, तर आपल्याला उच्चाराचा फरक घ्यायचा लक्षात नाही. तर मायटोकॉन्ड्रिया इंग्लिशमध्ये काय म्हणतात, सॉरी मराठीत काय म्हणतात? तंतुकणिका. याला बघा, मायटोकॉन्ड्रियाला मराठीत काय म्हणतात? तंतुकणिका. काय म्हणतात? तंतुकणिका. आणि यालाच आपण काय म्हणतो? Power house of cell. यालाच काय म्हणतो आपण? Power house of cell. लक्षात घ्या, या मायटोकॉन्ड्रियालाच काय म्हणतात रे? Power house of cell. त्यानंतर बघा, याचा शोध लावला रिचर्ड अल्टमन. कुणाला? Richard Altman. आता किती? 1886. यांच्या अगोदर सुद्धा एक 1857 मध्ये एक संशोधक आले होते. 1857 मध्ये काय आलं होतं? 1857 मध्ये काय आले होते? संशोधक आले होते, कोलियर म्हणून त्यांचं नाव आहे. ठीक आहे, त्यांनी त्याचा आकार स्ट्रक्चर बद्दल माहिती दिली होती, परंतु शोध कोणी लावला?
रिचर्ड अल्टमन, 1886. आणि यांनी काय सांगितलं की विशिष्ट आकाराचा असा असा स्ट्रक्चर आहे, परंतु त्याला नाव काही देण्यात आलं नाही. यांनी जे नाव दिलं त्याचं नाव आहे बायोब्लास्ट. काय नाव दिलं होतं? याला बायोब्लास्ट म्हटलं होतं. काय म्हटलं होतं? बायोब्लास्ट, बरोबर. कारण ज्या वेळेस ऊर्जा तयार करते त्यावेळेस काहीतरी विस्फोटक घटक होता, म्हणून त्याला ब्लास्ट, बायो म्हणजे जीव, जीवांमध्ये म्हणजे पेशींमध्ये. लक्षात घ्या. आता शोध रिचर्ड अल्टमन यांनी दिला 1886ला, परंतु त्यानंतर नामांतरण म्हणजे त्याला जे नाव दिलं, कोणतं नाव दिले? हे नाव दिलं मायटोकॉन्ड्रिया. कोणतं दिले? मायटोकॉन्ड्रिया. कोणी दिलं रे? तर बघा कार्ल बेंडा यांनी दिले. कोणी दिले? कार्ल बेंडा. आणि कार्ल बेंडा यांनी कधी नाव दिले? तर लक्षात घ्या 1898. कधी दिले? 1898ला कार्ल बेंडा यांनी मायटोकॉन्ड्रिया हे काय दिले? नाव दिले, बरोबर. त्यानंतर बघा, परंतु शोध जर विचारला तर शोध कोणाचा आहे? रिचर्ड अल्टमनचा. आणि मायटोकॉन्ड्रिया नाम कोण दिले? नाम कोण दिले? तर कार्ल बेंडा, आणि 1898ला दिले. त्यानंतर बघा, मग हा जो पॉवर हाऊस ऑफ Cell आहे हा काय करते? तर बॉडीमध्ये ऊर्जा तयार करते. कशात? सेलमध्ये काय करते? ऊर्जा तयार करते. काय करते? ऊर्जा तयार करते. म्हणजेच आपल्याला माहित आहे की आपल्याला ऊर्जेची काय गरज पडली सर, एनर्जीची काय गरज पडली? तर आपण जे दिवसभर कार्य करतो, आपली बॉडीचे वेगवेगळे कार्य करते, आपण बोलतो, चालतो, ठीक आहे, वर्क करतो, या वर्कसाठी आपल्याला काय लागते? ऊर्जा लागते. आणि हे ऊर्जा प्रत्येक पेशीपर्यंत काय करावं लागते? पोचवा लागते. म्हणून आपल्या बॉडीला ऊर्जेची काय असते? गरज असते. आणि ऊर्जा तयार करते कोण? तर मायटोकॉन्ड्रिया. कोण करते? मायटोकॉन्ड्रिया, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या, आता ऊर्जा तयार करत असताना आपण ज्यावेळेस श्वसन करतो त्यावेळेस काय होते की ऊर्जा तयार करताना एक सायकल चक्र तयार होते. ते चक्राचं नाव आहे बाळा क्रेब चक्र. तर आपण क्रेब सायकल सुद्धा म्हणतो. आणि हे कोणी शोधली होती? तर क्रेब यांनी शोधली होती. म्हणजे क्रेब या संशोधकावरून त्याचं नाव पडलं क्रेब सायकल. यावेळी होते काय, त्यामध्ये होते काय, तर ATP आणि ADP यामध्ये काय होते? ऊर्जा तयार केली जाते. आता बघा किती ऊर्जा तयार केली जाते? तर 38 ATP, 38 ATP एवढी ऊर्जा तयार केली जाते, बरोबर आहे. आपल्या बॉडी ऊर्जा कशाच्या फॉर्ममध्ये आहे? तर ग्लुकोज. कशाच्या फॉर्ममध्ये आहे? ग्लुकोजच्या स्वरूपात आपल्या अंदर काय आहे, आपली जी एनर्जी आहे त्या स्टोअर केलेली, म्हणजे स्वरूपात आपल्या कशाची असते? तर ग्लुकोजच्या. कशाची असते? ग्लुकोजच्या. त्यानंतर बघा या मायटोकॉन्ड्रियाला दुहेरी आवरण असते. काय असते? दुहेरी आवरण असते. काय म्हणतो आपण त्याला? दुहेरी आवरण. याला म्हणतो आपण डबल लेअर. काय म्हणतो याला? डबल लेअर असतात. काय असतात मायटोकॉन्ड्रियाला? Double layer. आणि लक्षात घ्या, मायटोकॉन्ड्रियाला स्वतःचे DNA असतात. बघा काय म्हटलं मी, मायटोकॉन्ड्रियाला स्वतःचे DNA असतात. हा जो मायटोकॉन्ड्रिया आहे ना, याला स्वतःचे काय असतात? DNA असतात, बरोबर. स्वतःचे DNA असतात. हा बघा, याला मायटोकॉन्ड्रियाला आपण याला स्वतःचे काय असतात? DNA. आणि ज्या आंतरिक ह्या भिंत आहेत यांचा हा जो आंतरिक भाग आहे म्हणजे आतमधला भाग आहे, याला काय म्हणतात? याला म्हणतात क्रिस्टी. काय म्हणतात? क्रिस्टी. जर विचारलं की मायटोकॉन्ड्रियाच्या आतमधील भागाला काय म्हणतात, जे भिंत आहे त्या भिंतीच्या भागाला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात क्रिस्टी. काय म्हणतात? क्रिस्टी. काय म्हणतात? क्रिस्टी, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, हे सर्व घटकांच्या आपल्याला सखोल आपण माहिती घेतली आहे. बघा काय की मायटोकॉन्ड्रिया म्हणजे तंतुकणिका, तंतुकणिकाचा शोध आहे कोणा? रिचर्ड अल्टमन 1800 त्यानंतर 86ला 1898ला कोण आलं? तर कार्ल बेंडाला त्याने नामांतरण केलं. त्यानंतर 1857ला सुद्धा कोहलर नावाचा घटक आला होता, पण त्याने स्ट्रक्चर सांगितलं, बरोबर. त्यानंतर शोध लावला रिचर्ड अल्टमन, कार्ल बेंडा 1898. ऊर्जा तयार करते म्हणून त्याला ऊर्जा केंद्र म्हणतात. त्याला म्हटलं आपण पॉवर हाऊस ऑफ Cell. काय म्हटलं? Power house of cell. ठीक आहे. त्यानंतर बघा क्रेब नावाचं चक्र चालते, त्याला क्रेब यांनी शोधून काढलं. त्यानंतर 38 ATP एवढे काय करते? तयार करते, बरोबर. ATP आणि ATP याच्या फॉर्ममध्ये काय करते? ग्लुकोज तयार करते. पण आपल्या बॉडीत काय ऊर्जा म्हणजेच ग्लुकोज आहे. एनर्जी कशात आहे? तर ग्लुकोजच्या स्वरूपात. ग्लुकोजचा फॉर्म्युला लक्षात घेऊन घ्या, C6H12O6. काय म्हणतात? C6H12O6. लक्षात घ्या, ग्लुकोज, फ्रुक्टोज, लॅक्टोज. ठीक आहे. हे जे आहेत की नाही ग्लुकोज, फ्रुक्टोज, लॅक्टोज हे दुसरं काहीही नसून शुगरचे टाईप्स आहेत. काय ते? शुगरचे प्रकार आहेत, बरोबर. त्यानंतर दुहेरी आवरण असते, डबल लेअर असतात हे. ठीक आहे. स्वतःचे DNA असतात. लक्षात घ्या, स्वतःचे DNA फक्त दोन घटकांना असतात. किती? दोन. पहिला असते क्लोरोप्लास्ट, तो आढळते वनस्पतींमध्ये, आणि दुसरा असते आपला मायटोकॉन्ड्रिया, बरोबर. ज्याला कोणाला याचा स्क्रीनशॉट वगैरे काढायचा ते काढून घ्या. त्यानंतर नेक्स्ट आपण हे करू. चला चला झालं. त्यानंतर बघा आपला तिसरा मुद्दा आहे रिक्तिका. रिक्तिका म्हणजेच व्हॅक्युल्स. आता लक्ष द्या, या व्हॅक्युल्समध्ये काय होते बघा, यामध्ये हे इथं आहेत रिक्तिका. बघा रिक्तिकांचं कार्य काय आहे? तर रिक्तिका म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या घरी जशा पाणी साठवून ठेवण्यासाठी पाण्याच्या टाक्या असतात, त्या टाक्याच सारख्याच काय असतात, सेलमध्ये जे पाणी असते आणि टाकाऊ पदार्थ असतात, तर या टाकाऊ पदार्थांना या पाण्याला तात्पुरत्या स्वरूपात साठवून ठेवण्यासाठी कोण असतात? तर ह्या रिक्तिका असतात. कोण असतात? रिक्तिका असतात, बरोबर का? काय साठवून ठेवतात? ज्या टाक्या असतात त्या पाणी आणि टाकाऊ पदार्थ काय करतात? साठवून ठेवण्यासाठी असतात. हे कोणाचे कार्य आहे? रिक्तिकांचे, बरोबर. त्यानंतर चौथा मुद्दा आहे लायझोझोम्स. त्याला म्हणतो आपण लयकारिका. काय म्हणतो? लयकारिका. लयकारिका म्हणजे यालाच म्हणतात आत्मघाती पिशव्या. काय म्हणतात? आत्मघाती पिशव्या. आत्मघात म्हणजे स्वतः स्वतःचा घात करणे. काय करणे? स्वतः स्वतःचा. मी अशी गच्ची आपली डायरेक्ट होते का? स्वतः स्वतः जीव दिला ना, बरोबर, त्याला आपण आत्महत्या म्हणतो की नाही. मग यात काय करतात? आत्मघात, स्वतः स्वतःचाच घात करणे म्हणजे आत्मघाती पिशव्या. कोणाला म्हणतात? लयकारिका. कोणाला म्हणतात? लयकारिका. बरं, हे सर असं करतात काऊन? तर बघा करतात काऊन, तर बाळा लक्ष द्या, ज्या वेळेस आवाज क्लिअर, आवाज काय आवाज का रे? हा, तर लक्ष द्या, ज्या वेळेस एखादी पेशी वृद्ध होते किंवा कमजोर होते, कमकुवत होते, अशा वेळेस काय करतात, ह्या ज्या लयकारिका आहेत ह्या फुगतात आणि काय होतात? फुटतात. फुटल्यानंतर यामधील जे पाचक द्रव्य असतात, जे रसायने असतात, ते पूर्ण पेशींमध्ये काय होतात? पसरतात आणि ते पेशीला काय करतात? पचन करून घेतात. काय करतात? पचन करून घेतात. पण लक्षात घ्या, जुनी पेशी असल्याशिवाय नवीन पेशी तयार करता येत नाही, हे आपण शिकलो होतो. अरे हो का? आपल्या रॉफेल विल्सन सांगितलं तर नाही, काय सांगितलं होतं की ज्या वेळेस जुनी पेशी अस्तित्वात असते तरच नवीन पेशी तयार करता येते. अरे हो का? मग बघा, हे आत्मघाती पिशव्या आहेत, बरोबर आहे, परंतु एखादी पेशी काय करणार, मरण्या अगोदर नवीन पेशी तयार झालेली असते. मग ह्या काहून तयार होतात, काहून फुटतात? कारण एखादी पेशी वृद्ध झाली असेल ते काय करतात, त्या पचन करून टाकतात. काय करतात? पचन करून टाकतात. म्हणजे काय करतात, त्याला नष्ट करून टाकतात. म्हणून म्हणतात, यालाच म्हणतात स्वतः स्वतःचा काय करणे, घात करणे. स्वतः स्वतःचा काय करणे, घात करणे, बरोबर का? त्यालाच म्हणतो आपण सुसाईड बॅग आणि आत्मघाती पिशव्या. कोण करते, कोणाचं काम आहे? लयकारिका. कोणाचं काम आहे रे? लयकारिका. तसेच पेशींमध्ये जे जटिल पदार्थ असतात त्याचं काय करते, असं सुद्धा काय करते, त्याचा सुद्धा पचन करण्यास काय करते, मदत करते, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या, त्यानंतर मुद्दा आहे क्लोरोप्लास्ट. कोण आहे? क्लोरोप्लास्ट. आता क्लोरोप्लास्ट म्हणजे हरितलवकी, हे फक्त वनस्पतीमध्ये असतात. कुठे असतात? वनस्पतीमध्ये. या क्लोरोप्लास्ट काय असते, याच्यात असतात क्लोरोफिल. काय असतात हे? क्लोरोफिल. काय असते? क्लोरोफिल. आणि क्लोरोफिल म्हणजे काय? क्लोरोफिल म्हणजे काय? तर यामुळे काय होते, यामध्ये झाडांना हिरवा रंग प्राप्त होते. काय होते? झाडांना हिरवा रंग प्राप्त होते. काय होते? झाडांना हिरवा रंग प्राप्त होते. चला बोला, काय होते? झाडांले हिरवा रंग प्राप्त होते. कोणामुळे? क्लोरोफिल असते कुठं? क्लोरोप्लास्टमध्ये. ठीक आहे, कुठं? क्लोरोफिलमुळे झाडांना हिरवा रंग प्राप्त होते. झाडं आपण आहो का? नाही. तर हे फक्त क्लोरोप्लास्ट जे असतात हे फक्त वनस्पतीमध्ये असतात. कुठे असतात? फक्त आणि फक्त वनस्पतीमध्ये असतात. अरे हो का? कुठं असतात? वनस्पतीमध्ये असतात, बरोबर. चला फोटो वगैरे काढून घ्या. यानंतर नेक्स्ट, चला झालं. त्यानंतर नेक्स्ट पहा. त्यानंतर सहावा मुद्दा आपला अंतर्द्रव्य जालिका म्हणजे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. चला बोला काय आहे? एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे, बोल का? चला, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम म्हणजे अंतर्द्रव्य जालिका. आता यामध्ये दोन प्रकार असतात. किती प्रकार असतात? दोन. पहिला असते स्मूथ आणि दुसरा असते रफ. पहा तुम्हाला डायग्राम मध्ये डायग्राम काढण्याचा प्रयत्न केला बघा, स्मूथ आणि रफ. आता बघा रफ म्हणजे काय, बघा इकडे रफ सरफेस दाखवलेला आहे. स्मूथ म्हणजे एकदम चिकना सटांग, एकदम म्हणजे जबरदस्त आपल्या गालासारखा सटांग, चिकना चिकना केसात काय, हा चिकना चिकना एकदम असा जबरदस्त, ठीक आहे. पुरुष गाल कसे चिकने चिकने असतात तसे पुरा एकदम चिकना सटांग म्हणजे कोण? स्मूथ सरफेस. कोण असते? स्मूथ सरफेस, बरोबर. आता याचा शोध कोण लावला एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमचा? आता पहा, कैथ आर पोर्टर. कोण लावला? कैथ आर पोर्टर आणि जॉर्ज पलाडे हे दोघं सोबत मिळून यांनी काय लावला? ER चा काय लावला? शोध लावला. म्हणजे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम काय काढला? शोधून काढला. काय काढला रे यानं? शोधून काढला. बरं, यायचं काम काय मग एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमचं? त्याच्यात जाळी आहे. काय आहे? जाळी आहे. जाळी काय ते एक, आणि काय करते? आवश्यक पदार्थ काय करते? पेशीत येऊ देते, अनावश्यक पदार्थ येऊ देत नाही. मग मुद्दा असा आहे, जटिल पदार्थ याच्यात येऊ देत नाही रे.
नाही देत. मग मुद्दा असा आहे की फॉर एक्झाम्पल जर लय सिम्पल भाषेत समजून सांगायचं काम पडलं तर आपण चहा बनवतो की नाही? चहा बनवल्यानंतर ते जे चहापत्ती असते ते गंधात असते, मग ते त्या कपात पडली नाही पाहिजे म्हणून आपण काय करतो? चाळणी. बस त्या चाळणीसारखी हे चाळणी आहे रे भाऊ, दुसरं तिसरं काहीच नाही. समजलं काय? बस आपण चहा गाळू राहिलो, ते जे हे आहे अद्रक टाकसान त्याच्यात तुम्ही इलायची टाकसान, त्या चहापत्ती आहे ते सगळं कुठे जाते? चाळणीत. आणि बाकीचं जे मटेरियल आहे तो चहा तो कुठे जाते? खाली. म्हणजे एकदम ओके, बरोबर का? ठीक आहे, बस तेच अशा पद्धतीने याचं काय आहे काम आहे, बरोबर आहे. किती फक्त प्रकार किती आहेत पहा, इकडे दाखवले, इकडे दाखवले, लक्षात घ्या. पहा एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम किती प्रकार आहेत? दोन. पहा पहिला असते पारे, पारे पहिला असते रफ आणि दुसरा असते स्मूथ. चला बोला बोला कोणते कोणते? पहिला असते रफ आणि दुसरा असते स्मूथ, पहिला असते रफ आणि दुसरा असते स्मूथ. अरे समजू राहिलं का? समजू राहिलं का? चला त्यानंतर लक्षात घ्या, त्यानंतर आपला हा गोल्जी काय, कोण रे? गोल्जी काय. आता गोल्जी कॉयले बहु लय मोठं नाव आहे, जायला जात आपल्याला कसं बंट्या पिंटी चिंटी एखाद्या दुनिया भरात नावं असतात, का कोण्या नावा नावात द्या तुला समजत नाही बाबा. ठीक आहे, तर याचा आकार आहे गोल्जी कॉय. याचा शोध लावला कॅमिलो गोल्जीनो. कोण लावता आहे? कॅमिलो गोल्जी. मग यालाच गोल्जी बॉडी म्हणतात, यालाच गोल्जी ॲपॅरेटस सुद्धा म्हणतात आणि यालाच गोल्जी कॉय बी म्हणतात. समजू राहिलं का? आता याचं काम काय आहे की बॉडीमध्ये जर समजा मी बोलू राहिलो तर माझी सगळ्यात जास्त ऊर्जा कशात चालली? बोलण्यात चालली. कशात चालली? समजू राहिलं काय? बोलण्यात चालली. म्हणजे माझी जीभ जे आहे त्याला जास्त एनर्जी लागू राहिली, माझा जो घसा आहे ते घटक आहे याला काय जास्त ऊर्जा लागू राहिली. मग जिथं जास्त ऊर्जा लागू राहिली तिथं ऊर्जा सांगणाऱ्यासाठी एखादा कोणा कोण घटक चला की बॉडीत, किंवा समजा उदाहरणार्थ तुमचा एक कारखाना आहे, बरोबर आहे, काय आहे कारखाना, त्या कारखान्यात जर एका ठिकाणी 10 मजूर पाहिजे किंवा एका ठिकाणी 2च पाहिजे, एका ठिकाणी 3 पाहिजे. मग आता जिथं 10 मजूर पाहिजे तिथं तुम्ही 2च मजूर दिले तर का होईल काय? नाही. मग या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवण्यासाठी एक मॅनेजर तर पाहिजे कंपनीत. मग तो मॅनेजर जो लागतो तो काय करते की बा जिथं किती घटकायचं काम आहे तिथे घटक तिथं लावते. समजा बा किती मॅन पॉवर लागते, मग तसंच बॉडीमध्ये कुठं किती एनर्जी लागते त्याचं परिवहन करण्याचं काम कोण करते? हा गोल्जी कॉय. कोण करते? गोल्जी कॉय करते. काय करते हा गोल्जी कॉय? परिवहन करण्याचं काम. म्हणजे जिथं जास्त एनर्जी, जे बॉडीचा अवयव जास्त काय करायला ऍक्टिव्ह आहे, जास्त काय करायला त्याचा कामात उपयोग यूज राहिला, त्याला काय करते जास्त एनर्जी देते. नाही तर हे बस माझ्या हात लिहू राहिले लिहू राहिले लिहू राहिले, अरे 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 पडला मेला, असं होईल ना. असं झालं नाही पाहिजे. म्हणून हे काय आहे? गोल्जी कॉय आहे. काय ते गोल्जी कॉय, बरोबर आहे. आता माझं जीभ बोलू राहिली खलास, मग हे गोल्जी कॉय, बरोबर. याचा शोध लावला कॅमिलो गोल्जी. कोण लावला रे? कॅमिलो गोल्जी. कार्य काय आहे? परिवहनाचे कार्य करते. कशाचे कार्य करते? परिवहनाचे काय करते? कार्य करते. त्यानंतर शेवटचा टॉपिक आहे याच्यातला, कशातला कशातला? अरे इतर पेशी अंगके मधला ना. हा चला, कोणता आहे? लवके. काय? लवके. लवके बाळा हे फक्त वनस्पतीमध्ये असतात. कायच्यात असतात? वनस्पतीमध्येच असतात. म्हणजे हे प्लांट सेलमध्येच दिसतात आपल्याला. कशात दिसतात? फक्त प्लांट सेलमध्ये, ॲनिमल सेलमध्ये प्रेझेंट नसतात. अरे हो का? ठीक आहे. अरे समजून आला का हे? अरे समजून आला का हे? पहा इकडे लक्ष द्या, हे डायग्राम तुम्हाला काढण्याचा प्रयत्न करा, चांगली काढली पहा. ठीक आहे, चला हे तुम्हाला सगळं समजलं, लक्षात घ्या. आजचा इथपर्यंत आपण काय केलं, पूर्ण पेशी अंगकेचा काय केला, पूर्ण पेशी अंगकांचा काय केला या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण अभ्यास केला. ज्यांनी ज्यांनी या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नाही त्यांना ते व्हिडिओ पाहिल्याशिवाय याचा सत्यानाश होईल, नाही तर मग ठीक आहे, नाही तर म्हणतात हे डायरेक्ट कुकून आलं, पार्ट भाग 1 टाकला आहे, मग त्यानंतर भाग 2, ठीक आहे काय, त्याच्यानंतर हा आता भाग तिसरा येईल, बरोबर का. चला समजून राहिला काय, आपण पेशीचे प्रमुख 4 भागही पाहिले, ते कोणते कोणते होते, पेशी पटल, पेशी भित्तिका, पेशी द्रव्य आणि इतर पेशी अंगके. हे मांडलं की नाही सर रामायण, हा ते त्याचा आहे. समजून राहिला काय नक्की? अरे हो का, आपण काय करतो व्हिडिओ जास्त मोठा होते की नाही म्हणून व्हिडिओ तुटत तुटत टाकू राहिलो है ना, थोडंफार सहकार्य करत जा, ठीक आहे. याचा वगैरे कोणाला स्क्रीनशॉट वगैरे काढायचा तर काढून घ्या पटकन. चला चला झालं. त्याच्यानंतर पहा याच्यात आता दोन महत्वाचे मुद्दे राहिले फक्त आता आपले, कोणते कोणते राहिले तर लक्ष द्या. आता पहिला याच्यातला राहिला पेशी पटल आणि दुसरा राहिला Cell वॉल म्हणजे पेशी भित्तिका. हे दोन मुद्दे झाले की हे डायरेक्ट खतम, बरोबर का. चला पहिला पाहू आपण पेशी, पहिला पहा पेशी भित्तिका आणि पेशी पटल, पेशी भित्तिका आणि पेशी पटल. मुद्दा लक्षात घ्या, या दोघांचे काम काय आहे, संरक्षण तत्वावर. काय आहे, संरक्षण करणे फक्त. काय काम आहे याचं, फक्त संरक्षण. याचं काम काय रे, संरक्षण करणे. काय रे, संरक्षण करणे, बरोबर. अबे कोणाचं संरक्षण करतात, पेशीचं करतात. कोणाचं करतात, पेशीचं. मग लक्षात घ्या, जे पेशी पटल असतात, जे पेशी पटल असतात ह्या फॉस्फो कशापासून बनल्या असतात ह्या, अबे फॉस्फोलिपिड्स आणि प्रोटीन्स कशापासून बनले असतात, लक्षात घ्या. हे जे पेशी पटल आहेत ह्या कशापासून बनले, तर प्रथिने व प्रथिने अधिक काय फॉस्फोलिपिड, कशापासून, फॉस्फोलिपिड्स पासून बनले. कोण कोण अबे कोण बनले, पेशी पटल बनल्या कशापासून, प्रथिने व फॉस्फोलिपिड्स. कशापासून, प्रथिने व फॉस्फोलिपिड्स यांपासून काय झाल्या त्या तयार झालेल्या असतात, यांपासून तयार झालेल्या असतात. त्यानंतर करतात काय, तर निवडक पदार्थ आत घेतात. निवडक, यालाच म्हणतात निवडक व पारगम्य, पारगम्य पदार्थ काय घेतात, आत घेतात. पदार्थ काय घेतात रे, आतमध्ये घेतात. कोणाला असा उठलं सुटलं की आयऱ्या गायऱ्या आतमध्ये येत नाहीत रे ते, ठीक आहे. चला यालाच काय म्हणतात, याला निवडक पारगम्य काय म्हणतात, सिलेक्टिव्हली परमिएबल मेम्ब्रेन. काय म्हणतात, सिलेक्टिव्हली परमिएबल, काय म्हणतात रे, सिलेक्टिव्हली परमिएबल मेम्ब्रेन, मेम्ब्रेन काय म्हणतात रे, मेम्ब्रेन, सिलेक्टिव्हली परमिएबल मेम्ब्रेन, ठीक आहे. लक्षात घ्या, लक्षात घ्या. काय करतात तर जे युजफुल घटक आहेत सेलसाठी, जसं का ऑक्सिजन असतात, पाणी असते, हे जे घटक आहेत ते काय करतात, आतमध्ये येऊ देतात, परंतु विषारी पदार्थ असतात ते काय करतात, बाहेर टाकतात. काय करतात, बाहेर टाकून देतात, बरोबर. या दोघांचं काम संरक्षणाचं आहे, ठीक आहे. त्यानंतर या पेशीपटल कशात असते, तर पेशीपटल हे प्राण्यांमध्ये असते.
कुठे असते रे बा? प्राण्यांच्या पेशीमध्ये असते. तर पेशी भिंतिका कुठे असतात? पेशी भित्तिका ह्या वनस्पतीमध्ये असतात. ह्या कुठे असतात? ह्या वनस्पतीमध्ये असतात. कुठे असतात? ह्या वनस्पतीमध्ये असतात. अरे समजून राहिलं का? कशा आणि कशापासून बनतात? ह्या सेल्युलोज पासून बनतात बाळा. कशापासून बनतात? सेल्युलोज पासून बनलेल्या असतात किंवा सेल्युलोज पासून बनतात. कशापासून बनतात? सेल्युलोज. आणि माणसात कशा बनतात? म्हणजे प्राण्यांमध्ये आपल्या ॲनिमल यावं ना आपण, मग काय असतात आपल्या ॲनिमल Cell म्हणजे कोणत्या पेशी पटल. आपल्यात Cell वॉल का नाही, आपल्यात Cell मेम्ब्रेन आहेत, बरोबर. मग त्या कशापासून बनतात? प्रथिने व फॉस्फोलिपिड्स पासून काय करतात? बनतात. आणि निवडक व पारगम्य पदार्थास काय करतात? आतमध्ये देतात, कोणालाही अंदर जाऊ देत नाही. समजून आलं का? ठीक आहे. याला म्हणतो सिलेक्टिव्हली परमिएबल मेम्ब्रेन. आता उपयुक्त पदार्थ पेशीच्या आत आणि अनावश्यक पदार्थ पेशीच्या बाहेर किंवा विषारी पदार्थ पेशीच्या बाहेर. आता लक्षात घ्या, इथं महत्वाची क्रिया होती. का तर इथं महत्वाच्या क्रिया होतात. मग महत्वाच्या क्रिया कोणत्या कोणत्या होतात? तर महत्वाच्या क्रिया बा कोणत्या कोणत्या होतात? इथंच डिफ्युजन नावाची प्रोसेस होती. कुठे रे? डिफ्युजन. इथंच काय होते? डिफ्युजन. त्यानंतर इथंच ऑस्मॉसिस होते. काय होते? ऑस्मॉसिस. आणि इथंच असतात प्रोटीन चॅनल. काय असतात? Proteins channel. अरे काय असतात? प्रोटीन्स चॅनल असतात. इथं काय असतात? प्रोटीन चॅनल. म्हणजे मोठे मोठे जे अन्न घटक असतात की नाही, जे मोठे मोठे अन्न घटक असतात त्यांना जे पचवावं लागते की नाही, तर काय होते? एंडोसायटोसिस नावाची प्रोसेस होते. कोणती रे? एंडोसायटोसिस नावाची प्रोसेस. ते कुठे? इथं होतात सर्व, बरोबर आहे काय? आपण एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम पाहिलं की नाही, तर हे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम जे मोठे मोठे जटिल पदार्थ असतात की नाही ना, त्याला तोडताड करून टाकते. काय करते? तोडताड. मग विचार करा, म्हणजे तोडताड म्हणजे कसं की येऊ द्या लागतील ना ते, ते तर जाळी यावी ते काय, तर याच्यावर असे चॅनल असतात असे, ते असे असतात की नाही, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम असे असतात, त्याच्या थ्रू काय करते? अन्न देवाणघेवाण करते. म्हणजे मोठे मोठे पदार्थ आत बाहेर करता आलं पाहिजे, याच्यासाठी असते. अरे समजलं का? आता याच्यानंतर पाहू सेलचे प्रकार. सेलचे प्रकार असतात दोन. बोला कोणते कोणते? पहिला असते प्रोकॅरियोटिक Cell आणि दुसरा असते युकॅरियोटिक Cell. आणि आजच्या लेक्चरला इथेच आपण काय करू? पूर्ण विराम देऊ, बरोबर. चला फोटो वगैरे काढून घ्या, त्यानंतर नेक्स्ट घटक पहा, लक्ष द्या. त्याच्यानंतरचा मुद्दा आपला सेलच्या दोन प्रकारात वर्गीकरण केलं होतं आपण. पहिला हा प्रोकॅरियोटिक Cell आणि दुसरा हा युकॅरियोटिक Cell. बघा आता प्रोकॅरियोटिक Cell म्हणजे काय आणि युकॅरियोटिक Cell म्हणजे काय, तर लक्ष द्या. प्रोकॅरियोटिक Cell म्हणजे आधी केंद्रकीय जीव आणि युकॅरियोटिक म्हणजे दृश्य केंद्रकीय जीव. आता पहा, आधी केंद्रकीय जीवमध्ये जे खरं केंद्रक नसते म्हणजे काय, तर खरं केंद्रक नसते म्हणजे केंद्रक अदृश्य, म्हणजे थोडंफार असं दिसायला काय पुसट पुसट दिसते, ठीक आहे, म्हणजे क्लिअरली दिसत नाही, परंतु यामध्ये एकदम क्लिअरली दिसते, स्पष्ट दिसते. आणि आता खरं म्हणजेच काय असते की स्पष्ट दिसते. काय दिसते? स्पष्ट दिसते, बरोबर का? त्याला ट्रू न्यूक्लियस सुद्धा म्हणतात. याला काय म्हणतात? True nucleus. याला काय म्हणतात? ट्रू न्यूक्लियस सुद्धा म्हणतात. यालाच काय म्हणतात? फॉल्स न्यूक्लियस. काय म्हणतात याला?
फॉल्स न्यूक्लियस, यालाच म्हणतात फॉल्स न्यूक्लियस, बरोबर. त्यानंतर पेशीचा आकार यामध्ये कसा असते? यामध्ये पेशीचा आकार लहान असते. त्यानंतर लहान असून साधा सुद्धा असते, एकदम साधा असते, बरोबर. यामध्ये कसं असते? पेशीचा आकार मोठा सुद्धा असते आणि जरा जटिल सुद्धा असते, बरोबर. त्यानंतर इथे पेशी अंगके नसतात. पेशी अंगके नसतात म्हणजे काय, थोडंफार कसं आहे, रायबोझोम असते फक्त त्याच्यात, बाकी मायटोकॉन्ड्रिया, गोल्जी कॉम्प्लेक्स हे ते काहीच नसते, ठीक आहे. यानंतर इकडे सगळेच असतात, आपण पाहिले ना आतापर्यंत, हा ठीक आहे, इकडे सगळेच असतात. त्यानंतर लक्ष द्या, यांचे जे डीएनए असतात यांचे डीएनए सर्क्युलर असतात, परंतु यांचे डीएनए काय लिनियर, ठीक आहे, कसे असतात? लिनियर. म्हणजे आपण पाहिलं ना, याचा जर डीएनएचा विचार केला तर आपण असे डीएनए असतात, बरोबर का, ठीक आहे. हा जो डीएनए आहे, सॉरी, यांचा जर डीएनएचा विचार केला तर यांचा डीएनए असते, यांचे हे काय आहे असे डीएनए असतात, बरोबर. याच्या नायट्रोजनस बेस असतात. त्यानंतर बघा आता याच्यात पेशी विभाजन जे होते की नाही, Cell डिव्हिजन होते की नाही, ते बायनरी फिजन होते. कशामध्ये? Binary fission. आणि यामध्ये जटिल प्रक्रिया असतात दोन, कोणत्या कोणत्या? पहिलं असते मायटोसिस आणि दुसरी असते मिओसिस नावाची प्रक्रिया असते. याच्या उदाहरणाचा जर विचार केला तर असतात इकडे बॅक्टेरिया आणि ऑर्कोबॅक्टेरिया यांचा जर विचार केला युकॅरियोटिक सेलचा, तर यामध्ये असते प्लांट्स, ॲनिमल्स. त्याच्यानंतर विचार करा यामध्ये प्रोटिस्टा सुद्धा असते, ठीक आहे. प्रोटिस्टा याच्यानंतर चार्ट आहे, जो चार्ट तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. आता याचा स्क्रीनशॉट वगैरे काढायचा असेल तर काढून घ्या लवकर, चला. त्यानंतर तुम्हाला चार्ट दाखवतो, चला. त्यानंतर लक्ष द्या, आता हा चार्ट बघा, प्रोकॅरियोटिक Cell आणि नंतर युकॅरियोटिक Cell. याच्या आपण 5 किंगडमचं वर्गीकरण केलं, किंगडम पाहिले तर आपण 5. चला बोला कोणते कोणते आहेत? तर पहिला आहे मोनेरा, कोणता आहे पहिला? मोनेरा. दुसरा कोणता आहे? दुसरा आहे प्रोटिस्टा. चला बोला कोणता आहे? प्रोटिस्टा. तिसरा आहे फंगी, चला बोला कोणता? फंगी. चौथा प्लांटी, चौथा कोणता आहे? प्लांटी. आणि पाचवा आहे ॲनिमालिया, पाचवा कोणता आहे? ॲनिमालिया. हे 5 किंगडम आहेत आपले. किती आहेत हे? 5 किंगडम आहेत. मांडले कोणी? हे काय आहेत रे? 5 किंगडम, बरोबर. चला याचा मांडले कोण? हे रॉबर्ट विटेकर. कोण मांडले? Robert Whittaker. Robert Whittaker यांनी मांडले. रॉबर्ट विटेकर कधी मांडले? 1969. 1969. हा रॉबर्ट विटेकर होता कोण? तर हा अमेरिकन इकोलॉजिस्ट आहे. चला बोला कोण आहे? American ecologist. हा कोण आहे माणूस? American ecologist. हा व्यक्ती आहे अमेरिकन इकोलॉजिस्ट. यांचे हे 5 किंगडम आहेत. यांनी काय सांगितलं की या पृथ्वी तलावर आता कुठलाही जीव असेल तर याच्या बाहेर जाणार नाही. मग याचे पाडला आपण 2 प्रकार. पहिला पाडला आधी केंद्रकीय मध्ये कोणते कोणते येतात? पहिला आहे ते मोनेरा, दुसरा आहे ते प्रोटिस्टा. हा एक पेशी आहे, हा काय बहुपेशी आहे, बरोबर का? बहुपेशीय जरी असला तरी हा कशावर येते? तर प्रोकॅरियोटिक मध्ये येते. कशावर येते? प्रोकॅरियोटिक मध्ये येते. त्यानंतर लक्षात घ्या युकॅरियोटिक Cell. काय म्हटलं? युकॅरियोटिक Cell. मग युकॅरियोटिक Cell जर म्हटलं तर हा आहे बाळा दृश्य केंद्रकीय जीव आणि यामधले सगळे घटक काय असतात? बहु असतात. काय असतात? बहुपेशीय असतात. म्हणजेच काय तर मल्टी सेल्युलर असतात. कसे असतात? Multi cellular. अरे हो का, काय असतात? Multi cellular. यामध्ये कोणते कोणते? फंगी, प्लांटी, ॲनिमालिया. कोणते कोणते? फंगी, प्लांटी आणि ॲनिमालिया. या ॲनिमालियामध्ये आपण येतो माणूस.
कशामध्ये? ॲनिमालियामध्ये, बरोबर. त्यानंतर जर प्लांटचा विचार केला तर प्लांट्स काय आहे? ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. काय करतात रे बाळा? हे ऑटोट्रॉप्स आहेत, स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, स्वतःचे अन्न स्वतः तयार, म्हणून याले म्हणतात ऑटोट्रॉप्स. काय म्हणतात याले? ऑटोट्रॉप्स. आणि हे काय आपण का हेट्रोट्रॉप्स, बरोबर आहे. म्हणजे हे स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, म्हणून हे काय करतात? ऑटोट्रॉप्स, म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, म्हणजे स्व अवलंबून आहेत, स्वबळावर काम करतात. आपण काय करतो? परावलंबी आहोत. हे स्वावलंबी आहेत, हे आपण काय परावलंबी आहेत, बरोबर. इथं बाळा आपला पूर्ण टॉपिक काय होते? संपते. त्यानंतर राहिले आपले केंद्रक, डीएनए, आरएनए, याच्यातला याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवून टाकू आपण. याच्यावर काय करू आपण? एक हे सिरीज आपण इथंच खतम करून टाकू आणि त्यानंतर एक स्पेशल व्हिडिओ बनवू डीएनए आणि आरएनए, त्यानंतर डीएनए, आरएनए, क्रोमोझोम, जीन्स याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ घेऊ, बरोबर. एक स्पेशल लेक्चर त्यावरच घेऊ, बरोबर. चला तर हे समजलं. त्यानंतर बघा आजचा हा व्हिडिओ आपण इथंच संपवत आहोत, ठीक आहे. या व्हिडिओमध्ये जर काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे कमेंट पाहून आम्हाला काय वाटतं, आत्मविश्वास वाढत असते. आणि आपला चॅनलला थोडं सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, त्या मित्रांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा व्हिडिओ बघायला लावा, बरोबर. आणि होता होत तर थोडंफार काय करा मित्रांनो, सहकार्य करा. आजचे दिवस आपण इथंच थांबू, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओसोबत, नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.